कळवण तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कांद्याचे पीक घेतले जाते. मात्र चार ते पाच दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले आहे. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा लागवडीसाठी जमिनी तयार करून वाफे पाडून ठेवले होते. मात्र या दोन दिवसात झालेल्या अचानक अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. तर आधीच बुरशीजन्य रोपामुळे शेतकऱ्याला फटका बसला असून शेतकरी त्रस्त होता. त्यातच या पुन्हा बेमोसमी अस्मानी पावसाने शेतकऱ्यांची मोठी डोके डोकेदुखी वाढवली आहे. तयार केलेले वाफे परत तयार करावे लागतात की काय असा प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. त्यातच मोठ्या प्रमाणात मजूर टंचाई असल्याने कांदा लागवड करणे मुश्किल झाले असून शेतकरी रात्री बेरात्र करून कशीबशी कांदा लागवड करत आहे. आधीच ओल्या जमिनी असल्याने बहुतेक रोपांना बुरशी रोगाने घेरले आहे. त्यातच सध्या ढगाळ वातावरणामुळे अजून पुन्हा रोपे खराब होण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. तर येत्या दोन दिवसात अचानक रिमझिम पावसाच्या सरी आल्याने उरला सुरला कांदा रोपाचे मोठे नुकसान होऊ शकते. हे ढगाळ वातावरण जर अजून काही दिवस असेच राहिले तर बुरशीचे प्रमाण अधिक वाढू शकते व कांदा लागवड लांबणीवर जाण्याची भीती सध्या सर्वत्र शेतकऱ्यांना पडली आहे. काही शेतकऱ्यांनी गहू, हरभरा, स्ट्रॉबेरी अशी पिके घेतली आहेत. मात्र अशा वातावरणामुळे करबा, भुरी, किडी रोगाचा प्रादुर्भाव जाणवत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर फवारणी करावी लागत आहे. सध्या कधी थंडी तर कधी गरमी तर पाऊस असे वातावरण निर्माण झाल्याने नागरिकांना देखील बदलत्या हवामानाचा त्रास सहन करावा लागत आहे. Krishna Pawar, M D T V news प्रतिनिधी, कळवण.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.